नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला, SM network प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाइम मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
इचलकरंजी प्रभाग क्रमांक 3 करिता साजन बेंद्रे यांची शिवशाहू आघाडीमधून उमेदवारी जाहीर. इचलकरंजी महानगरपालिका प्रथमच पंचवार्षिक निवडणुकीची धामधूम सुरू झाली असून इचलकरंजी प्रभाग क्रमांक 3 मधून शिवशाही आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून साजन बेंद्रे यांची घोषणा शिवशाहू आघाडीच्या प्रमुखांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आली. साजन बेंद्रे हे भाजपचे जत विधानसभेचे आमदार गोपीचंद पडळकर यांचे निकटवर्तीय मानले जातात. काही महिन्यापासून साजन बेंद्रे यांना भाजपामधून उमेदवारी मिळणार असल्याची चर्चा सुरू होती. अखेर तिला पूर्णविराम लागला आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 3 उमेदवार परिचयार्थ मीटिंगचे आयोजन गणेश नगर येथे साजन बेंद्रे यांच्या निवासस्थानी करण्यात आले होते. याप्रसंगी शिवशाहू आघाडीचे प्रमुख साजन बेंद्रे व अन्य तीन उमेदवार व त्यांचे समर्थक व भागातील महिला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.